व्हायचंय मला त्या झाडासारखं, व्हायचंय मला त्या झाडासारखं. आकाशाच्या दिशेने वाढली उंची तरी जमिनीशी नाळ घट्ट जोडून ठेवणारं, मातीशी प्रामाणिक. व्हायचंय मला त्या झाडासारखं, व्हायचंय मला त्या झाडासारखं. सोसाट्याचा वारा आला जरी त्याच्या तालावर सळसळणारं, डोलणारं, आनंदी. व्हायचंय मला त्या झाडासारखं, व्हायचंय मला त्या झाडासारखं. फुलाफळांनी लगडून श्रीमंत होई जितकं तितकं परिपक्वतेने झुकणारं, नम्र. व्हायचंय मला त्या झाडासारखं, व्हायचंय मला त्या झाडासारखं. मोठाले डेरेदार होऊनही यत्किंचित गर्व न करता पक्षी प्राणी वाटसरूंना सामावून सावली देणारं आश्रयस्थान. व्हायचंय मला त्या झाडासारखं, व्हायचंय मला त्या झाडासारखं. स्वतः मुक्त हस्ताने उधळून इतरांना सुखी करणारं, निरपेक्ष भावनेने खूप काही देणारं, दानशूर परोपकारी. व्हायचंय मला त्या झाडासारखं, व्हायचंय मला त्या झाडासारखं. ऊन पाऊस वादळ अंगावर झेलूनही त्याच ताकदीनं भक्कम उभं राहणारं, खंबीर अढळ. व्हायचंय मला त्या झाडासारखं, व्हायचंय मला त्या झाडासारखं. झडून गेलं, करपून गेलं, मोडून पडलं तरीही नव्याने मातीत रुजणारं, पुन्हा अंकुरणारं, पुन्हा अंकुरणारं. व्हायचंय मला त्या झाडासारखं, व्हायचंय मला त्या झाडासारखं.